पाहू शकता, मासं मारायला आलो होतो रात्री 4 वाजता आणि मासे काही भेटलेत, लय मासे आहेत. पाहू शकता, जालेला पण लय मासे आहेत. हे बघा, मासे म्हणजे कट्टर मासे चांगले आलेत, भेटलेत. हे बघा, एक वाम पण भेटले. आणि असंच माशाचे व्हिडिओ आपल्या चॅनलला टाकत जाईन आणि पाहू शकता तुम्ही, ह्या चॅनलला सर्व माशाचे व्हिडिओ येतील. आणि हे पाहू शकता, हे पण आलेत माशाला, ह्यांना पण मासे भेटले असतील. आणि इथं वरती आहेत, त्यांना पण भेटले असतील. चला मग, जाळं काढल्यावर आपण घरी जाऊया. पाहू शकता, ह्याला पण लागलेत मासे. जाळे म्हणजे लई छोटी आहेत, मोठी पण नाहीत. आणि ह्याला मलव्याचे मासे बोलतात. हा. अजून एक झालं आहे ह्यांचं, म्हणजे मी काही एकच आणलं होतं आणि मासे लागलेत तसे चांगले, बऱ्यापैकी लागलेत मासे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. असेच व्हिडिओ भेटतील पाहायला आपल्यांना सर्वांना, असेच व्हिडिओ टाकत जाऊ. खेकडे पण लय मोठे आहेत ह्याच्यात. खेकडे पण काही भेटत नाहीत. जाल्याला जर मासे खायला आले जाल्याचे तरच भेटतात. तर मग टोकरी लावायची, त्याच्यात मासे टाकायचे, बांधायचे मासे त्याच्यात आणि मग त्याच्यात खेकडे भेटतात. रात्रभर ठेवायचे पाण्यात. पाहू शकता, लयच हे झालेत. ओ भाऊजी, हे बघा, हे जरा लय म्हणजे रात्रीची एक 90 टाकली त्यांनी आणि झोपले होते, आत्ता उठलेत. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा, एक जाळं काढले. हे आमचे काका आहेत, वडील आहेत. ह्याला पण लागलेत मासे. बघू शकता, ह्यांना पण मासे लागलेत जाळ्याला. मलवे लागलेत, चांगले मलवे आहेत. हे जरा जाळं लय जाड आहे का? म्हणजे एकदम पातळ नाही. बघा, ह्याला पण चांगले मासे आहेत. हे बघू शकता, चांगले झणझणीत मासे लागलेत. आणि असेच व्हिडिओ टाकत जाईन माशांचे. हे आता चालले त्यांच्या ड्युटीला. हा बघू शकता, इथे एक आहे, जाळं काढतोय. आणि सकाळचा जरा नजारा लय छान दिसते. आणि हे बघा, जाळं काढले आत्ता आणि येत आहेत.